भ्रष्टाचाराचे आरोप त्यांच्यावर देवेंद्र फडणवीसांनी, त्याच्यामुळे अजित पवारवर जे भ्रष्टाचाराचे आरोप झाले त्याचं उत्तर मी कसं देणार? याचं उत्तर देवेंद्र फडणवीसांनी दिलं पाहिजे. कारण का ट्रक भरून का आणणार, केसेस करणार, सीबीआयची ईडीची नोटीस, माझ्या तीन बहिणींवर झालेले रेड, माझ्या तीन बहिणींचा काय संबंध होता? ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष आणि आईस, इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी यांनी आमचा पक्ष एक असताना ज्या पद्धतीने माझ्या तीन बहिणींवर रेड झाल्या त्याला कोण जबाबदार आहे? अर्थातच सत्तेत असलेले लोक. इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी आणि वॉशिंग मशीन हे सगळ्या भारताला माहिती आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं अजित पवारांवर झालेले भ्रष्टाचाराचे आरोप याचं उत्तर महाविकास आघाडी नाही देऊ शकत, महायुतीनेच दिले पाहिजेत. कारण का आरोप हे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी केले. म्हणजे माननीय आदरणीय प्रधानमंत्रीजी, जे देशाचे प्रधानमंत्री आहेत, खूप उच्च पदावर आहेत, त्याच्यामुळे त्यांचा मान सन्मान करून मी हे बोलतेय की माननीय आदरणीय प्रधानमंत्र्यांपासून इथे देवेंद्रजी आणि त्यांची सगळी जी टीम आहे त्या सगळ्यांनीच अजित पवारांवर आरोप केले ना, त्याच्यामुळे याचं उत्तर त्यांनाच तुम्ही विचारलं पाहिजे. मी कसं या प्रश्नाचं उत्तर देणार?